शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावामध्ये ग्रामपंचायतीकडून अनेक कामांमध्ये भ्रष्टाचार केला जात असल्याचा गंभीर आरोप करत या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी गावातील तरुण विजय मराठे यानं केली आहे. याबाबत मराठे या तरुणानं राज्याचे आपत्ती व्यवस्थापन व पुनर्वसन मंत्री तथा नंदुरबारचे पालकमंत्री अनिल पाटील यांना निवेदन दिलंय.
आज दोंड्याच्या इथे आदरणीय मंत्री साहेब आले होते, त्यांना निवेदन देण्यात आले. चिमठाणे गावामध्ये पीरबाबा इथं संरक्षण भिंतीचा कामाचा खूप मोठा भ्रष्टाचार झालेला होता. तो भ्रष्टाचार आम्ही काढला म्हणून सरपंचाचा मुलगा यांनी आम्हाला मारहाण करण्यात आली व जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे आम्हाला. सदर कामाची चौकशी करण्यात यावी व सर्व कामाची चौकशी करण्यात यावी हे मंत्री साहेबांना आता निवेदन दिले आहे. सदर दोषींवर कारवाई करण्यात यावी.
मंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
मंत्री साहेबांनी आम्ही पुढे कलेक्टर साहेबांना ते काय पुढे करू बुवा.
काही दिवसांपूर्वी चिमठाणे ग्रामपंचायतीमध्ये स्मशानभूमीलगत उभारण्यात आलेल्या संरक्षण भिंतीच्या कामामध्ये लाखो रुपयांचा अपहार करण्यात आला. याबाबत आवाज उठवल्यानंतर चिमठाणे सरपंच आणि त्यांच्या मुलाकडून मला व माझ्या भावाला बेदम मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली असल्याचं मराठे याच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान याबाबत लवकरात लवकर चौकशी करण्यात येईल असं आश्वासन मंत्री पाटील यांच्याकडून विजय मराठे या तरुणाला देण्यात आलंय. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, चिमठाणे.